येवला शहर पोलिसांनी चोरी गेलेला मुद्देमाल वस्तू केल्या मूळ मालकांच्या स्वाधीन येवला शहर तसेच परिसरात घरपोड्या चैन स्कॅकिंगच्या मोटरसायकल चोरी प्रकरणातील आरोपींकडून हस्तगत केलेल्या वस्तू अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या प्रमुख उपस्थितीत येवला शहर पोलीस ठाण्यात माल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आला येवला पोलिसांनी गुन्ह्याचा त्वरित छडा हस्तगत केला होता तीन सोन्याच्या आणि एक टी व्ही एस असा चोरी गेलेला ऐवज आज, आज मूळ मालकांच्या सुपृद करण्यात आला येवला न्यायालयाने याबाबत आदेश दिले होते यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी पोलीस निरीक्षक विलास पुजारी व येवला शहर पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक करून याबाबत अधिक माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे चाललेली होती आणि चोर साखळी आणि पळाला मग मी त्यांना पोलीस आली आणि त्यांना मग आम्ही पण धरण्याचा प्रयत्न केला आणि मग धरून आणि त्यांच्या एकाला आम्ही पकडलं आणि एकाने त्यांनी बाबुळाला जाऊन आणि धरले त्यांनी पण बिचारी काट्यामध्ये पळून आणि त्यांची पकडून आणि इथे पोलीस स्टेशनला घेऊन आले ते याबद्दल मी पोलिसांचे आभार मानते येवला शहरातील घरफोडीचे गुन्हे मोटरसायकल चोरीचे गुन्हे आणि चेस नॅचिंगचे गुन्हे याच्यामध्ये येवला शहर पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे त्याच्यामध्ये तीन चेन सहा मोटरसायकल आणि एक टी व्ही असा मुद्देमाल संबंधित गुन्ह्यातील आरोपितांना अटक केल्यानंतर पोलिसांनी जप्त केलेला होता तो जप्त केलेला मुद्देमाल मान्य कोर्टाच्या आदेशानुसार विहित प्रक्रियेनुसार तो आज आम्ही येवला शहर स्टेशन येथे संबंधित मालकांना परत करणार आहोत याच्यामध्ये विशेष करून सांगायची गोष्ट म्हणजे येवला शहर पोलिसांनी चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील आरोपितांना घटना घडल्यापासून तासाभरामध्ये त्यांचा पाठलाग करून तात्काळ अटक केली होती याच्यामुळं येवला शहरातील असे गुन्हे भविष्यामध्ये कमी होतील अशी आम्हाला खात्री आहे सोबतच याच्यामध्ये नागरिकांनी देखील पोलिसांना मदत केली होती त्यासोबतच सी सी टी व्हीची जी संकल्पना पोलीस स्टेशनच्या स्तरावर राबविण्यात आली होती आणि नागरिकांना आवाहन करण्यात आलं होतं की आपण सी सी टी व्ही मोठ्या संख्येने लावावेत तेच आव्हान मी आता पुन्हा नव्याने करणार आहे आणि पोलिसांकडून नेहमी सुरक्षतेसाठी ज्या सूचना दिल्या जातात त्याचं देखील नागरिकांनी पालन करावं आणि अशा घटना वारंवार घडणार नाहीत आणि घडल्या तरी पोलीस त्याचा छडा लावण्याकरिता सक्षम आहेत